जसा पाठीमागं फिरला तसं त्याच्यासमोर ती पाच सहा वर्षाची मुलगी डायरेक्ट जवळ येऊन उभी राहते. एकदम पांढरी शुभ्र तिची स्किन, तिचे जे केस आहेत ते कमरेपर्यंत वाढलेले, तिचे जे डोळे आहेत ना ते पूर्ण डोळे नव्हतेच, तिला बुबुळं नव्हतेच, खलगुट होते, पूर्ण खोल खोल डोळे, काही दिसत नव्हतं, दिसतच नव्हतं तिच्या डोळ्याच्या आकृतींच्या जागेवर. ती जेव्हा बोलू लागली तेव्हा तिच्या तोंडामधून रक्त बाहेर पडू लागलं. जसं एखाद्या लावदाया माणसाच्या तोंडामधून थूक कशी बाहेर पडते तशा प्रकारचं तिच्या तोंडामधून रक्त बाहेर पडायला लागलं. आणि ती याला बोलायला लागली, अभू अभू. सकाळच्या सहा वाजता अभिजित आपल्या घराच्या समोर उभा राहतो, दोन्ही हात कमरेवर ठेवून, आणि विचार करतो, रनिंगला आता जाऊ कुणीकडं. कारण की तो ज्या रूटनं रनिंगला जायचा आज तो विचार करू लागला की आपला रूट आज थोडा चेंज करावा, नवीन माणसासोबत ओळख होईल, काही नवं बघायला भेटल. रोज रोज त्याच रूटवर जाणं त्याच रूटवर जाणं थोडंसं बोर होतं आहे. असा विचार करतो करतो आणि तो दुसऱ्या रूटला निघतो. आणि त्याने आज ठरवलेलं असतं की आज थोडी जास्त वेळ रनिंग करायची. एरी तो एखादा तास रनिंग करायचा. आज तो म्हणला की आज कम्प्लिटली आठ वाजेपर्यंत रनिंग करणार. सहा वाजता तो घरून निघाला होता. रनिंग करत करत गेला, आठ वाजेपर्यंत तो धावत राहिला. म्हणजे थोडं पळणं, थोडं थांबणं, थोडं पळणं, थोडं थांबणं, आठ वाजेपर्यंत तो रनिंग करत राहिला. आठ वाजले की त्याचा अलाराम वाजतो घडीमधला. तो थांबतो, पाणी वगैरे पितो. तसं तर रनिंग करताना पाणी वगैरे पितच असतो. आणि घराकडं आरामशीर निघतो पैदल पैदल. तर त्याला रस्त्यामध्ये एक माणूस काही पेंटिंग बाहेर काढून अशा रस्त्यावर लावताना दिसतात विकण्यासाठी. तर हा त्या पेंटिंग्सकडे बघत बघत चालत असतो. तर याच्या नजरेमध्ये एक पेंटिंग पडते. त्या पेंटिंगकडे बघून हा जागेवर थांबतो. आता ती पेंटिंग पाच ते सहा वर्षाच्या मुलीची पेंटिंग होती. खूप क्यूटसी मुलगी होती. आणि त्या मुलीच्या पेंटिंगकडे बघूनच हा अभिजित एकदम स्तब्ध झाला. याला खूप आवडली ती पेंटिंग. हा त्या पेंटिंगपाशी गेला, थोडा वेळ बघितलं त्या पेंटिंगकडं, पंधरा वीस सेकंद निहाळलं त्या पेंटिंगला, काय आहे, कसं आहे, किती चांगली आहे किंवा किती खराब आहे. त्याला खूपच पसंत आली. आता पंधरा ते वीस मिनिटं निहाळल्याच्या नंतर तो त्या दुकानदाराला म्हणतो की हो दादा. दुकानदार म्हणतो हो बोला ना, या पेंटिंगचा रेट काय आहे? आता अभिजितनं असं बोलल्याच्या नंतर तो दुकानदार अभिजितच्या तोंडाकडे बघायला लागला एकदम आश्चर्याने, जसं की त्याला एखादा झटका बसला आहे. चांगलाच वेळ बघतो, पाच ते सहा सेकंद त्या अभिजितच्या तोंडाकडे बघतो. अभिजित म्हणतो अहो पेंटिंगचा रेट काय आहे? तरीसुद्धा तो स्तब्ध याच्या तोंडाकडेच बघतो. अभिजित म्हणतो ओ दादा, ओ अहो या पेंटिंगचा रेट काय आहे हो, या या पेंटिंगचा रेट. तो माणूस खळबळून जागा होतो, म्हणजे असा दचकतो आणि म्हणतो की क या या पेंटिंगचा? अभिजित म्हणतो हां याच पेंटिंगचा. तुम्ही याच पेंटिंगचा म्हणताय ना? अभिजित म्हणतो अरे बाबा हो यार याच पेंटिंगचा म्हणतोय. तो माणूस ती पेंटिंग उचलतो आणि अभिजितच्या तोंडापुढं आणून दाखवतो, ही ही पेंटिंग? अभिजित म्हणतो बाबा हीच रे पेंटिंग, आता तुझ्या पाया पडून सांगू का मी, हीच रे ती पेंटिंग ज्या पेंटिंगचा मी तुला रेट विचारतोय, मला रेट सांग या पेंटिंगचा काय आहे ते.
तो थोडा हसतो मनातल्या मनात आणि त्याला म्हणतो की ह्या पेंटिंगचा रेट दो दो दोन हजार आहे. अभिजित फार खुश होतो. अभिजित म्हणतो की यार एवढ्या चांगल्या पेंटिंगचा रेट फक्त तू दोन हजार ठेवलायस. अरे ही पेंटिंग कमीत कमी दहा ते पंधरा हजाराची पेंटिंग आहे, इतकी व्ही आय पी पेंटिंग वाटतीये. तो माणूस मग थोडा हसतो, हां हां पण माझ्याकडे इतकेच प्राईस आहे या पेंटिंगचा. अभिजित म्हणतो की यार माझ्यापाशी ना आता सध्या कॅश नाही आहे, मी काय करतो तुला फोनपे वगैरे असेल तर तुला पे करतो, तुझा मोबाईल नंबर सांग. तो त्याला मोबाईल नंबर सांगतो, अभिजित फोनपे करतो आणि ती पेंटिंग घेतो आणि आपल्या घरी येतो. घरी आल्याच्या नंतर घरामध्ये जातो, पहिले त्या पेंटिंगला कुठं लावायचा आहे तो विचार करतो. आता अभिजितच्या मनामध्ये त्या पेंटिंगबद्दल खूपच जास्त प्रेम होतं. अभिजितचं म्हणणं असं आलं की जेव्हा मी घरामध्ये एंट्री करल त्यावेळेस मला ही पेंटिंग माझ्या डोळ्यासमोर दिसली पाहिजे आणि दरवाजाच्या सेम टू सेम समोर ती पेंटिंग त्यानं लावायचं ठरवलं. एक व्हाईट भिंत असते आणि ही पेंटिंग त्यावर लटकवायची असते. आता याची जी बॉडी असते या पेंटिंगची ती पण पूर्णच्या पूर्ण व्हाईट असते आणि त्याच्या मधात जे चित्र असतं ते पाच ते सहा वर्षाच्या मुलीचं, ते पण व्हाईटमध्येच असतं, एकदम नॉर्मलसं आणि खूप सुंदरसं. ते जे चित्र असतं ते थोडं अशा प्रकारचं असतं, त्या जे मुलीचे डोळे असतात ना ते थोडे थोडे टपोरे असतात, केसाचा एक लट असा चेहऱ्यावर आलेला असतो आणि तिचे जे होठ आहेत ते छोटेसे आहेत आणि एकदम स्माइली होठ आहेत आणि नाक पण छोटंसं. आणि ती मुलगी एका खुर्चीवर छोट्याशा बसून दोन्ही मांड्या एकमेकाला भिडून आपले दोन्ही हात त्या मांड्यावर ठेवून असं वाटत होतं की ती मुलगी जे पेंटिंग बघते त्याच्याकडे एकसारखी प्रेमानं बघतीये. त्या पेंटिंगकडे बघितल्याच्या नंतर कुणाचंही मन त्या पेंटिंगवर यावं, त्याला असं वाटावं की यार किती गोंडस लेकरू आहे, आपल्याकडे बघते, आपल्याला बोलवण्याचा प्रयत्न करते, किती छान लेकरू आहे, अशी ती पेंटिंग होती. ती पेंटिंग तो तिथं लावतो, मस्त जेवण वगैरे करतो, ड्युटीवर जातो, ड्युटी वगैरेवरून घरी येतो. आता तो घरी एकलाच असतो. आता घर म्हणजे त्याने ते भाड्याने घेतलेलं घर असतं. तो एक नोकरी करण्यासाठी शहरामध्ये राहण्यासाठी आलेला असतो. त्याची पूर्ण फॅमिली गावाकडे असते, त्याचं काय लग्न वगैरे झालेलं नसतं आणि त्यामुळं तो एक one B H K flat घेतो आणि त्या फ्लॅटमध्ये तो राहत असतो. नोकरी चांगली असते, पैसा वगैरे चांगला येतो त्याला, त्यामुळं तो तो रेंट वगैरे देऊ शकतो आणि एक चांगली लाईफस्टाईलसुद्धा तो जगू शकतो. ड्युटी वगैरे करून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तो घरी येतो. संध्याकाळचे आठ किंवा साडेआठ वाजले असतील. तो आपल्या घराचा लॉक खोलतो आणि दरवाजा मधात लोटतो. दरवाजा मधात लोटल्याच्या नंतर पूर्ण घरामध्ये काळोख होता, पूर्ण ए टू झेड. तसं तर रोज त्याच्या घरामध्ये ते येईपर्यंत काळोखच असायचं, तो पूर्ण लाईट बंद करून घरा ड्युटीवर जायचा. पण यावेळेस जेव्हा तो त्या घरामध्ये एंटर केला, लाईट नव्हते, त्यावेळेस याला थोडंसं अलगच फिलिंग्स यायला लागल्या, म्हणजे अलगच अनुभव यायला लागले. त्या घरामध्ये गेलं की असं वाटू लागलं की किती मोठं डिप्रेशन डोक्यावर पडलेलं आहे. त्याचं अर्ध्याच्या वरी मन तर असं होऊ लागले की आता मी सुसाईड करावं, जावं, फाशी घ्यावं किंवा चाकूने स्वतःला जीव मारावं, नस कापावी. इतके भयंकर भयंकर थॉट त्याच्या डोक्यामध्ये येऊ लागले की बघता कामाचं नाही. आणि तो त्या थॉटमध्येच कन्फ्यूज होता.
की मला असले थॉट येत आहेत कसे. तो हळूहळू आपल्या त्या बोर्डाकडे गेला, ज्या बोर्डावर बटणं होते घराच्या लाईटचे. तो जातो, बटणं सगळे टाकतो आणि त्या पेंटिंगकडे बघतो. आता हे जे सगळे थॉट होते ना ते एका सेकंदामध्ये गायब होतात, पूर्ण गायब होतात. आणि प्रकाश पडल्याच्या नंतर घरामध्ये एकदम चांगला चांगला अनुभव म्हणतात आणि त्याला एकदम सकारात्मक अनुभव तो याला यायला लागला, एकदम फ्रेश. त्याचे थॉट आले होते मरण्याचे, मारण्याचे, फाशी देण्याचे, नसा कापण्याच्या, हे एका सेकंदामध्ये नाहीसे झाले आणि त्याला लक्षही राहिलं नाही की असले थॉट माझ्या डोक्यामध्ये येऊ लागले. तो मस्त फ्रेश होतो. त्याचा डबा बाहेर खिडकीमध्ये अडकवलेला असतो मेसवरचा, तो डब्बा काढतो. आता अभिजितच्या जेवणाची जी सोय असते ती मेसवर असते. सकाळी अभिजित स्वतः मेसवर जायचा, तिथून जेवून आपल्या घरी येऊन कामावर जायचा आणि संध्याकाळचा मेसवाला अभिजितचा डबा आणून त्याच्या घरासमोरच्या एका खिडकीला लटकवून ठेवायचा. म्हणजे घराच्या दरवाजाच्या बाजूला एक खिडकी होती, त्या खिडकीला तो डबा लटकवून ठेवायचा. रोजच्या प्रमाणे आजही तिथं डबा लटकवलेला होता. अभिजित हातपाय वगैरे धुतो, फ्रेश होतो, बाहेर येतो, खिडकीमधला डबा घेतो आणि आपल्या घरामध्ये जातो. डायनिंग टेबलवर बसतो, डब्बा उघडतो तर पूर्ण डब्बा रिकामा असतो. अभिजित विचार करतो की डब्बा रिकामा दिलाय आणि इथं अटकवलाय का. अभिजित मेसवाल्याला फोन करतो की दादा, तुम्ही जे आज मला डबा दिलाय तो एकदम रिकामा दिलाय हो. मेसवाला म्हणतो की अहो असं होऊ शकत नाही, मी माझ्या हाताने भरून दिलाय. तो म्हणतो की अहो माझं खोटं वाटतंय का तुम्हाला, व्हिडिओ कॉल करा बरं तुम्ही. अभिजित त्याला व्हिडिओ कॉल करतो आणि त्याला तो डबा दाखवतो, पूर्ण रिकामा असतो, एकदम स्वच्छ धुतलेला. आता तो मेसवाला यार आरबळतो की असं कसं होऊ शकेल. तो म्हणतो की अहो दादा मी माझ्या हाताने डबा पॅक करून दिलाय हो. आता ते दोघांचे बी हो नाही हो नाही हो नाही हो नाही हो नाही चालू होतं. आता तो मेसवाला म्हणला वाटलंच तर तुम्ही इथे येऊन जेवून जाऊ शकता, या झाली असेल आमच्याच्यानं गलती थोडीफार, माझ्या लक्षात नसेल राहिलं. तर तो अभिजित म्हणतो की नाही राहू दे आता, तिकडे येणं येणं मला फार कंटाळा येतोय, मी घरीच बघतो काहीतरी करून खाण्याचा प्रयत्न करतो. आता अभिजितच्या घरामध्ये थोडेफार पोहे होते, त्याला असा विचार आला की पोहे करून खावं. अभिजित किचन रूममध्ये जातो, तिथे एक छोटासा स्टोव असतो, त्याला काय बाहेर काम करत नाही, त्याच्यामुळे तो गॅस वगैरे काय ठेवत नाही. छोटासा स्टोव असतो, कधी मध्ये चाय करून पिण्याचं मन झालं तर त्या स्टोववर करता येईल आणि ते पोहे कधी कधी जर आधात मधात भूक लागली तर करून खाता येतील. तो तिथं गेला, पोह्याचा जो डब्बा असतो तो डब्बा बाहेर काढतो, त्यातले पोहे भिजवतो. भिजवल्याच्या नंतर तो जो गॅस असतो तो गॅस एका खाली ठेवलेला असतो, तो गॅस असा वर काढण्याचा प्रयत्न करतो, त्याचं एक असं दुलटीसारखा प्रकार असं काहीतरी ठेवलेलं असतं. अभिजित त्याच्याकडे बघतो, ते असा वरी काढतो, त्याच्यावरची परात काढतो बाहेर, तर त्याच्यामध्ये दोन तीन चपात्या होत्या आणि एका डब्यामध्ये भाजी होती, एकदम ताजा ताजा स्वयंपाक केल्यासारखा. अभिजित म्हणतो यार हे काय प्रकार आहे, आपल्या घरामध्ये कोणी आलं होतं का?
इकडे तिकडे बघतो, त्या चपात्यांना हात लावतो, मस्तपैकी अर्धवट गरम चपात्या, भाजी पण अर्धवट गरम. अभिजितने तो डब्बा आवडीने खाल्ला. त्यानं काय जास्त फारसा विचार केला नाही की कोण बनवला आहे, कसा आला आहे, कुठून आला आहे, कुणं ठेवला आहे, काय विचार केला नाही त्याने. त्याने तो डबा मस्त खाल्ला. खाल्ल्याच्या नंतर बाहेर हॉलमध्ये त्या सोफ्यावर येऊन बसला, टी व्ही लावली. टी व्ही लावता लावता मात्र याच्या डोक्यामध्ये थॉट यायला लागले की हा डब्बा नेमका केला कोण. पहिले तर तो मेसवाला म्हणला की मी डब्बा माझ्या हाताने पॅक करून पाठवला होता आणि मी घरामध्ये पोहे करायला जाऊ लागलो तर तिथं त्या जागेवर डब्बा होता. हे कसं काय होऊ शकतं? आणि ती दुलडी आली कुठून? तो पटकन सोफ्यावरून उठतो, त्या किचन रूममध्ये जातो आणि बघतो तर ती दुलडी पण नाही आहे आणि काहीच नाही आहे, तिथं डबा पण नाही. ज्या डब्यामध्ये याने जेवण केलं होतं तो डबा पण नाही. तो सगळं काही एकदम क्लिअर साफ. पोहे बघतो, पोहे पण जागेवर, पण पोट भरलेलं. आता ह्याच्यामध्ये तो पुन्हा टेन्शनमध्ये आला, यार असं कसं होऊ शकतंय, काय होतंय काही कळतच नाही आहे. त्याला वाटलं कामाच्या स्ट्रेसमुळे त्याला असे काही भास होत असतील. तो टी व्ही बंद करतो आणि त्या सोफ्यावरच झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी रेग्युलरप्रमाणे उठतो सहा वाजता, रनिंगला जातो. आता तो त्या रूटनं जात नाही, तो याच्या पहिल्या रूटनं जातो. पहिल्या रूटनं जातो, येतो, फ्रेश वगैरे होतो आणि कामावर जातो. आता संध्याकाळी आठ वाजता तो पुन्हा कामावरून घरी येतो. घरी आल्याच्या नंतर बघतो, पहिले बघतो तो डब्बा आहे का नाही. डब्बा तिथं होता, त्याला हातामध्ये घेतो, असं असं करतो, डब्बा जड लागू लागला. तो म्हणला की हां आज डब्बा आहे, याच्यामध्ये भाकरी वगैरे आहेत. तो दरवाजा खोलतो. दरवाजा खोलल्याच्या नंतर दरवाजा लढतो, रोजच्या सारखा अंधकार. तो मधात जातो घरामध्ये. जसा घरामध्ये गेला तसे याच्या डोक्यामध्ये पहिल्या रात्रीसारखे थॉट यायला लागले. फाशी घ्यावं, स्ट्रेस, टेन्शन, डिप्रेशन, नस कापावी, चाकूचे विचार, मर्डरचे विचार. आणि त्या विचारां विचारांमध्ये यांच्या डोळ्यामधून अश्रू कधी आले हे यालाही कळालं नाही. आणि ते अश्रू येता येता तो बोर्डापाशी गेला, बोर्डाचे बटणं टाकले, सगळे लाईट लागले, याला ती पेंटिंग दिसली. पेंटिंग दिसल्याच्या नंतर याला अनुभूती झाली की माझ्या डोळ्यामधून बाहेर अश्रू आलेत. इथपर्यंत थंड थंड लागते. तो असा बघतो तर डोळ्यामधून अश्रू आलेले आहेत. तो एकदमसा शॉक होतो. तो तो डबा उचलतो, सोफ्यावर ठेवतो, त्याच्या हातामध्ये होता ते डबा सोफ्यावर ठेवतो. पहिले बाथरूममध्ये जातो, कपडे वगैरे काढतो, अंघोळच करतो डायरेक्ट. बाहेर येतो, टावेलने डोकं वगैरे पुसतो, फ्रेश होतो, नाईट ड्रेस घालतो, सोफ्यावर येऊन बसतो, डब्बा उखळतो, डब्बा पाहतो तर रिकामा. आजही डब्बा रिकामा. तो पुन्हा मेसवाल्याला फोन करतो, म्हणतो अहो दादा तुम्ही आजही डबा रिकामा दिलाय हो मला. तो मेसवाला म्हणतो अहो दादा काय गोष्ट करायले तुम्ही, काल तुम्ही मला फोन करून सांगितलं त्यामुळं मी आज दोनदा चेक करून डबा भरलाय हो. अहो असं म्हणू नका हो, तुम्हाला जर मेस सोडायची असेल तर तुम्ही सांगा, पण असे खोटारडे आरोप का घालताय आमच्यावर? एक दोन चार चपात्या अन्न चोरून आमचं काय होणार आहे? अहो आम्ही लोकांना चारतो ना तेवढंच आमचं पुण्य आहे, असं तुम्ही काय म्हणू नका हो, डबा मी दिला होता. त्याचा असं बोलणं ऐकल्याच्या नंतर अभिजित फोन ठेवतो. बरं ठीक आहे म्हणतो, सॉरी, फोन ठेवतो. फोन ठेवल्याच्या नंतर कन्फ्यूज होतो, आता आता पुन्हा कसं असं झालं. आता याला पुन्हा रातची गोष्ट आठवली. तिथं गेल्याच्या नंतर एक दुलडी असेल, त्याच्यामध्ये भाकरी असतील, त्याच्यामध्ये डबा असेल. अभिजित उठतो, किचन रूममध्ये जातो. तिथं गेल्याच्या नंतर बघतो तर खरंच दुलडी, त्याच्यामध्ये दोन चार चपात्या, त्याच्यामध्ये एका डब्यामध्ये भाजी, अर्धवट गरम अर्धवट गरम. अभिजित त्या चपात्या वगैरे खातो, बाहेर येतो, सोफ्यावर बसतो, टी व्ही बघतो. टी व्ही बघता बघता त्याला पुन्हा असे थॉट येतात की यार तो म्हणतो डबा दिला होता, डबा गेला कुठं, दुलडी तिथं आली कुठून? पुन्हा उठून जाऊन बघतो तो दुलडी काय. आता हे दोनदा अभिजित सोबत झालं. अभिजित टेन्शनमध्ये आला आणि तेवढ्या त्याला झोपेची धुंदी यायला लागली. तो तिथंच सोफ्यावर झोपी गेला. आता अभिजित रोज तो बेडवर जाऊन झोपी जायचा त्याच्या बेडरूममध्ये, पण दोन दिवस झाले तो सोफ्यावर झोपू लागला. आणि सोफ्यावर झोपल्याच्या नंतर पुन्हा सकाळ होते, पुन्हा उठतो, पुन्हा रनिंगला जातो, पुन्हा तेच रुटीन, पुन्हा तेच रुटीन, पुन्हा ते तेच रुटीन. कम्प्लिटली अभिजित पंधरा दिवस त्याच रुटीनमध्ये त्याच रुटीनमध्ये त्याच रुटीनमध्ये असतो. आणि पंधराव्या दिवशी अभिजितचे बाबा अभिजितच्या घरी येतात. सकाळचा टाईम असतो, लवकर आलेले असतात त्याचे बाबा, आणि त्याला सांगितलेलं असतं की बाबा मी आज यायलो तुझ्या गा घरी, तर आज काय तू कामावर वगैरे जाऊ नको, आज आपल्याला थोडीशी शॉपिंग वगैरे करायची, मला शेतामध्ये थोडंसं काम आहे, खत वगैरे घ्यायचं आहे, तर तू थांब घरीच. तर अभिजितने सुट्टी वगैरे घेतली होती आणि तो घरी थांबला होता. त्याचे बाबा येतात, अभिजितचा दरवाजा वाजवतात, ठक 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 ठक. अभिजित दरवाजा उघडतो. अभिजितचे बाबा पूर्ण शॉक, अभिजितकडे बघून एकसारखे अभिजितकडे बघतायत. अभिजित म्हणतो, काय झालं बाबा, माझ्याकडे का बघताय तुम्ही असे? तरीसुद्धा अभिजितचे बाबा अभिजितकर एकसारखंच बघत होते. पुन्हा अभिजित बोलतो, हो बाबा, अहो काय झालंय तुम्हाला? वीस ते तीस सेकंद झाले तुम्ही दरवाजासमोर उभे राहिलेत, शेजाऱ्यांनी बघितलं तर काय वाटेल त्यांना, या ना मधात तुम्ही. अभिजितचे बाबा थोडे शावकास होतात, त्याच्याकडे पूर्ण खालून वर बघतात आणि खाली मुंडी घालतात आणि घरामध्ये येतात. जसे अभिजितचे बाबा घरामध्ये येतात तसे सेम टू सेम थॉट अभिजितच्या बाबाला यायला लागतात. चाकूने नसा कापणं, मर्डरचे थॉट, क्राईम, फाशी घेणं, जीव देणं, डिप्रेशन, टेन्शन, अडचणी, या सगळ्यांचे विचार त्याच्या डोक्यामध्ये यायला लागतात अभिजितच्या बाबांच्या डोक्यामध्ये. आता अभिजितचे बाबा असे विचार करतात की यार हे अचानक माझं डोकं इतकं दुखायला का लागलं आणि इतक्या सगळ्या प्रॉब्लेम समोर यायला का लागल्या? याची उधारी, त्याची उधारी, त्याची उधारी, याचे पैसे, त्याचे पैसे, ह्या प्रॉब्लेम, त्या प्रॉब्लेम, या नात्याची प्रॉब्लेम, त्या नात्यांची प्रॉब्लेम, हिचं तुटायले, त्याचं तुटायले, याचं जुळायले, त्याचं जुळायले. अभिजितचे बाबा कन्फ्यूज झाले, ते कन टेन्शनमध्ये आले. थैली ठेवली, थैली ठेवल्याच्या नंतर बाथरूममध्ये गेले. ते म्हणले की थोडं फ्रेश होतो मी, हातपाय वगैरे धुतले, बाथरूमच्या बाहेर आले. तोपर्यंत ट्रेस थोडंसं कमी झालं. बाहेर आल्याच्या नंतर बघतात तर अभिजितचा जो हॉल होता तो पूर्णपणे घाण झालेला होता. सगळ्या कोपऱ्यांमध्ये जाळे झालेले होते, सगळ्या फरशीनं धूळ साचलेली होती. ते सोफ्यावर जो अभिजित बसला होता त्याच्यावरही खरकटं मरकटं सांडलेलं, त्याच्यावर डागं वगैरे पडलेले, सगळं काही असं असं वाटू लागलं की एखादं बे दारूखाना कसा असतो एकदम गेलेल्या बेवड्यांचा, तशा प्रकारचा अभिजितचं ते हॉल झाला होता. आणि ते सगळ्या हॉलमध्ये एकच गोष्ट ती स्वा साफ होती, एकदम एकच गोष्ट क्लिअर होती, ती म्हणजे ते पेंटिंग पाच ते सहा वर्षाच्या मुलीची. अभिजितचे बाबा त्या पेंटिंगकडे बघतात आणि त्याला म्हणतात की तुला पेंटिंग कुठं सापडली रे ही? अभिजित म्हणतो की मी रनिंगला गेलो होतो, तिथं एक माणूस होता, त्याच्याकडून मी घेतली. अभिजितचे बाबा अभिजित सोबत बसतात. बसल्याच्या नंतर अभिजितला म्हणतात की बाळा काही अडचण आहे का रे तुला? अभिजित म्हणतो की नाही बाबा, मला कसली अडचण आली, मी तर हॅपी आहे. अभिजितचे बाबा म्हणतात कोणत्या मुलीगिलीचं मॅटर आहे का? अभिजित म्हणतो नाही, कोणत्याही मुलीचं मॅटर नाही आहे. अभिजितचे बाबा म्हणतात कामाचं टेन्शन आहे? अभिजित म्हणतो अहो नाही, अहो बाबा तुम्ही असं मला का विचारताय, मुलीचं टेन्शन आहे का, कशाचं टेन्शन आहे का, कामाचं टेन्शन आहे का, मला कसलंही टेन्शन नाही, मी खूप हॅप्पी आहे. जसा पहिले होतो ना तसाच मी आत्ता पण हॅप्पी आहे. अभिजितचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर अभिजितचे बाबा म्हणतात अरे काय प्रॉब्लेम नाही तर मग तू अशी हालत का केली आहेस, एकदा बघ ना तुझं शरीर कसं आहे. अभिजित आपल्या हाताकडे बघतो, अहो कुठं काय झालंय, चांगले तर शरीर आहे. अभिजितचे बाबा म्हणतात आरशामध्ये उठून बघ बरं त्या अलमारीच्या, उठ बघ कसा आहे तुझी हालत तो. अभिजित जातो आरशापुढे उभा राहतो, अहो काय झालंय बाबा, किती सुंदर आणि हँडसम आहे, आता तर पहिल्यापेक्षा मी जास्त हँडसम झालोय. तुम्ही म्हणताय तुम्हाला जर जलन व्हायली का, जवानीच्या दिवस आठवायलेत का तुम्हाला? अभिजित त्याच्या बाबाला मस्करीच्या मूडमध्ये असा म्हणतो. अभिजितचे बाबा मात्र रागारागात उठले आणि त्याच्या जवळ गेले आणि अभिजितच्या पाठीमागून जाऊन उभे राहिले आणि ते पण आरशामध्ये बघायला लागले. बघ तुझं शरीर बघ असं म्हणल्याच्या नंतर जे अभिजितला त्याचं शरीर दिसू लागलं ना एकदम तंदुरुस्त हँडसम. अभिजितच्या बाबाचं जे आरशामध्ये जी सावली आहे ती आरशामध्ये आल्याच्या नंतर अभिजितचं शरीर जे आहे ते बदलायला लागलं, एकदम शरीर बारीक व्हायला लागलं, हळूहळू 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 पूर्ण गाल मधात जायला लागले, नाकाचं हाडूक बाहेर ओपन पडायला लागलं, दाबाडा दिसायला लागले, डोळ्याच्या खाली पूर्ण काळे डार्क सर्कल दिसायला लागले, पूर्ण असं की एकदम लोड माणूस, एच आय व्ही झालेला माणूस मरण्याच्या काठावर असल्यावर कसा लोड होतो तशाच्या तसा तो एकदम रोड लोड म्हणलो होतो का मी, हां सॉरी, रोड झाला होता, रोड यार वाळला झाला होता एकदम, तो एकदम वाळून गेला होता, एकदम काळी सारखा असा एकदम हलका. ते पाहिल्याच्या नंतर अभिजित शॉक झाला आणि तो स्वतःच्या तोंडाला हात फिरवायला लागला, स्वतःच्या हाताला हात फिरवायला लागला आणि तो मागं फिरतो तर त्याचा हॉल त्याच्या नजरी पडतो. सगळीकडं जाळं, सगळीकडं आयचन, सगळीकडं ते धुलडा वगैरे कचरा वगैरे सगळं सगळं त्याला दिसायला लागलं. तो म्हणतो की बाबा म मला असं झालं कसं काय, अहो किती घाण हॉल आहे हो हा. असं बोलल्याच्या नंतर त्याचे बाबा म्हणतात बाबा मी आलो ना तेव्हापासून बघतो हे एवढा घाणेरडा हॉल, मी तेच विचार करू लागलो तू इतक्या घाण हा कसा राहतोयस इथं तू? अरे काय झालंय तुला? अभिजितचा फोन अभिजित चेक करतो, त्याच्यावर कितीतरी मिस कॉल पडलेले, कितीतरी मिस कॉल पडलेले, कितीतरी. अभिजितचा फोन पाहतो, त्याच्यामध्ये त्याच्या बॉसचे मिस कॉल, त्याच्या ऑफिसचे मिस कॉल, त्याच्या मित्रमैत्रिणीचे मिस कॉल, खूप जणांचे मिस कॉल त्याच्या मोबाईलवर पडलेले, खूप जणांचे मिस कॉल. तो मोबाईल बघतो, ऑफ करतो, घराच्या बाहेर येतो आणि बाहेर बघतो. बाहेर पण त्याला सगळं वातावरण चेंज झाल्यासारखं दिसतं, पहिल्यासारखं हॅपीनेस त्याला वाटत नाही. आता जे थॉट त्याच्या मनामध्ये यायचे रात्री कामावून आल्याच्या नंतर, तसे थॉट त्याला बाहेरसुद्धा यायला लागले, चौकटीच्या बाहेरसुद्धा. आणि तेवढ्यात एक शेजारी येतो. शेजारी आल्याच्या नंतर त्याला म्हणते, काय अभिजित सर, काय हालत करून टाकली हो तुम्ही तुमची, आणि खूप दिवसाच्या नंतर बाहेर दर्शन दिले. <laughs> बारा तेरा दिवसाच्या नंतर, जास्त दिवस झाले असतील पण कमी नाही. काय हालत करून टाकली आहे, कामावर जाईना झाले काय नाही, आणि काय खाणं पिणं बी खाईना झाले, हा <laughs> काय करू, काय काय मॅटर काय हा. अभिजित फक्त त्याच्या तोंडाकडे असा बघतोय. तो माणूस इतका बोलून समोर जातो. मग अभिजितच्या लक्षामध्ये यायला लागतं की मी एका अशा लूपमध्ये होतो, एका अशा भ्रमामध्ये होतो की मला असं वाटायचं की मी रोज जेवण केलंय, मी रोज कामाला जातोय, मी रोज रनिंगला जातोय, पण मी माझ्या घरामध्येच होतो, मी बाहेर कुठं गेलोच नाही. असं असं माझ्यासोबत झालं कसं काय? अभिजित असा विचार करत करत घरात येतो आणि त्याचं लक्ष त्या पेंटिंगकडे जातं. पेंटिंगकडे गेल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये एक शंका येते, या पेंटिंगमुळं तर होत नसेल ना? तर मग अभिजितचं दुसरं मन म्हणतं की छे छे, पेंटिंगमुळं कसल्या आल्या प्रॉब्लेम, दुसरं काहीतरी प्रॉब्लेम झाली असेल. मग अभिजित आणि त्याचे वडील ती पूर्ण हॉल साफ करतात, पूर्ण किचन वगैरे ते जे काही घाणेरडं तिथं झालेलं आहे ते सगळं दोघंजण मिळून साफ करतात, क्लिअर करतात. अभिजित पण चांगला होतो, चांगलं म्हणजे अंघोळ वगैरे हे ते सगळं काही करतो. आणि संध्याकाळी ते दोघंजणं प्लॅन बनवतात की कुठंतरी बाहेर जायचं जेवायला. अभिजित आणि त्याचे वडील बाहेर जेवायला जातात एका हॉटेलवर. हॉटेलवर गेल्याच्या नंतर अभिजित ज्याचं जे रेग्युलर जेवण असतं, तीन चपात्या, इतका भात आणि भाजी, तो आज सात ते आठ चपात्या खातो, भाज्या एक दोन वाट्या खातो, भात खूप मोठा खातो. कारण की अभिजितला एवढी भूक लागल्यासारखं वाटलेलं असतं की खूप जास्त. त्याचे बाबा समजू शकतं त्याच्या हालतवरून. दोघे जण जेवतात मस्त आरामशीर, आपल्या घरी पुन्हा वापस येतात त्या याच्यावर. आणि दोघं जण जसे दरवाजा लोटून म्हणतात एंटर झाले, दोघांच्याही डोक्यामध्ये तसे थॉट यायला चालू होतात, मारण्याचे, मरण्याचे, फाशी घेण्याचे, जीव देण्याचे, मर्डर, हे ते ते हे सगळे जे बेकार बेकार वाईट थॉट असतात ते सगळेच ना. अभिजित लाईट टाकतो, लाईट टाकल्याच्या नंतर सगळे थॉट शून्य मिनिटामध्ये जातात. आता अभिजितच्या थोडं थोडं दिमागामध्ये असतंच की यार हे सगळं ना त्या पेंटिंगमुळं होत असेल. संध्याकाळी दोघंही जण झोपी जातात बेडवर.
म्हणजे हां बेडवरच झोपी जातात. आणि रात्रीच्या बारा एकच्या सुमारास अभिजितचा डोळा उघडतो. अभिजित उठतो. उठल्याच्या नंतर अभिजितच्या कानावर एक आवाज येतो, अबू तू आज जेवला नाही? हे अबू जेवना, तुझ्यासाठी मी किचन रूममध्ये चपात्यान भाजी ठेवली रोजच्या प्रमाणे, जेव ना अबू. असं म्हणल्याच्या नंतर अभिजित टेन्शनमध्ये आला. हा आवाज आहे कुणाचा? तो आपल्या बेडरूममधून बाहेर येतो. हळूहळू हळूहळू हॉलमध्ये येतो. हॉलमध्ये जो सोफा असतो त्या सोफ्यावर कुणीतरी बसलेलं असतं. तो हळूवार त्या सोफ्याच्या पाठीमागं जाऊन उभा राहतो. आता त्या अभिजितचं आणि त्या सोफ्याचं अंतर कमीत कमी पाच ते सहा फूट असावं. आणि मागून आवाज येतो, को को कोण आहे, कोण आहे तिथं? तिथूनच आवाज येतो, अबू का रे असं करतोस, आपण रोज तर सोबत राहतो ना. अबू म्हणतो, अभि सॉरी अभिजित म्हणतो, काय रोज सोबत राहतो? काय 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 बोलताय तुम्ही? मी मी एकला राहतो इथं. कोण आहात तुम्ही, कोण आहात? समोरचा आवाज म्हणतो, काय यार अबू, तू मला या घरी घेऊन आलास, रोज कमावून आल्याच्या नंतर सुरुवातीला मला तर बघतो ना तू, आणि मला विसरलास इतक्या लवकर? असं म्हणल्याच्या नंतर अभिजितच्या लक्षात येतं पेंटिंगचं. अभिजित गरकर मागं फिरतो आणि पेंटिंगकडे बघतो. पेंटिंग पूर्णपणे ब्लँक असते. पूर्ण त्या पेंटिंगवर व्हाईट कलरचा म्हणजे पेंट असतो, म्हणजे त्याच्यावर काहीच लिहिलेलं नसतं, फक्त व्हाईट कलरचा पुष्ट असतो. असं पाहिल्याच्या नंतर अभिजित घरकन पाठीमागं फिरतो. जसं पाठीमागं फिरला तसं त्याच्यासमोर ती पाच सहा वर्षाची मुलगी डायरेक्ट जवळ येऊन उभी राहते. एकदम पांढरी शुभ्र तिची स्किन, तिचे जे केस आहेत ते कमरेपर्यंत वाढलेले, तिचे जे डोळे आहेत ना ते पूर्ण डोळे नव्हतेच तिला, बुबुळं नव्हतेच, खलगुट होते, पूर्ण खोल खोल डोळे, काही दिसत नव्हतं, दिसतच नव्हतं तिच्या डोळ्याच्या आकृतींच्या जागेवर. ती जेव्हा बोलू लागली तेव्हा तिच्या तोंडामधून रक्त बाहेर पडू लागलं, जसं एखाद्या लाळगळ्या माणसाच्या तोंडामधून थूक कशी बाहेर पडते तशा प्रकारचं तिच्या तोंडामधून रक्त बाहेर पडायला लागलं. आणि ती याला बोलायला लागली, अबू अबू असं का बघतोय माझ्याकडं, जा ना, तुझ्यासाठी स्वयंपाक करून ठेवलाय, जा ना. तेवढ्यात अभिजितचे बाबा पाठीमागून येतात. अरे अभिजित काय झालं, तू इथं का आलास, अरे काय झालं तुला? असं म्हणल्याच्या नंतर अभिजित दचकतो. दचकल्याच्या नंतर पाठीमागं बघतो आपले बाबा उभे. बाबाला म्हणतो, अहो बाबा ही असं बघतो तर ती मुलगी काय. पाठीमागं पेंटिंगकडे बघतो तर ती पेंटिंग पण म्हणजे पेंटिंग जागच्या जागेवरच. अभिजित त्याच्या बाबाला म्हणतो, बाबा या पेंटिंगमध्ये तुम्हाला मुलगी दिसते ना, ती मुलगी आत्ता इथं होती. अभिजितचे बाबा अभिजितकडे बघतात एकदम आश्चर्याने.
अभिजित अभिजित पुन्हा म्हणतो, बाबा मी काय म्हणालो ऐका ना, या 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 पेंटिंगमध्ये जी मुलगी आहे ना ती मुलगी अहो आत्ता माझ्या समोर होती, सोफ्यावर बसलेली होती. खरंच मी सांगतोय तुम्हाला, ती सोफ्यावर बसलेली होती. प्लीज तुम्ही एकदा बघा ना, ते पेंटिंगकडे बघा ना. अभिजितचे बाबा म्हणतात, तुम्हाला वेडा समजेलच का? अभिजित म्हणतो, नाही नाही, मी मी वेडा समजा ना तुम्हाला, पण असं का म्हणताय तुम्ही? अभिजितचे बाबा म्हणतात की बाबा त्या पेंटिंगमध्ये काहीच नाही आहे, एक पांढरा पुष्ट आणून लावलायस तू तिथं. जेव्हा मी घरामध्ये आलो त्यावेळेस त्याच्याकडे बघितलं तर मी त्या विचारामध्ये पडलो की यानं ही पेंट हे काय आणून लावले, ते धड त्याच्यावर काय पेंटिंग पण नाही आहे, काय चित्र पण नाही आहे. याच्या जागेवर जर एखादी देवागिवाची मूर्ती लावली असती जमलं नसतं का? पांढरं शुभ्र तिथं लावलं आहे, भिंतही तशी आणि ती फ्रेमही तशीच. हा विचार करतो आणि त्या पेंटिंगकडे गरकन बघतो तर त्या पेंटिंगमध्ये काहीच नसतं. ती पेंटिंग पूर्णपणे पांढरे शुभ्र असते, तो एक पृष्ठ असतो. अभिजितला कळत नाही हे झालं काय. ती पेंटिंग बाहेर काढतो. काढल्याच्या नंतर सकाळ होते, म्हणजे नंतर झोपी जातात. सकाळ उठल्याच्या नंतर ती पेंटिंग घेतात आणि ज्या जागेवरून त्यांना पेंटिंग उचलली होती त्या जागेवर जातात. त्या माणसाला म्हणतात की हो, या ही ही पेंटिंग मी नेता वेळेस याच्यावर चित्र होतं ना. तो माणूस हसतो थोडासा आणि बोलतो, अहो काय दादा, पहिल्या दिवशी पण तुम्ही असेच बोलले होते आणि मी पहिल्या दिवशी तुमच्याकडे याच मुळं पाहू लागलो, पण तुम्ही माझ्यावर रागावले. काय बघता माझ्याकडे, या पेंटिंगचा रेट सांगा ना. मला वाटलं फुकटात भेटले तर काय घोर आहे, सांगून दिलं आम्ही तुम्हाला आणि तुम्ही घेऊन गेले. अभिजित म्हणतो, काय गोष्ट करताय तुम्ही, हा पहिल्यापासून असं पांढराच पृष्ठ आहे. तो पेंटिंगवाला म्हणतो, हो पांढराच पृष्ठ आहे, अहो मी नेमकी त्याच्यावर पेंटिंग करायला सुरुवात करणार होतो, पण तुम्ही घेऊन गेले, तेवढाच माझा रोजही पडला आणि कटलंही. असं बोलल्याच्या नंतर अभिजित टेन्शनमध्ये आला. ती पेंटिंग तिथंच फेकून दिली, म्हणजे तो पुस्तक तिथंच फेकून दिला आणि त्याच्या बाबासोबत घरी आला. घरी आल्याच्या नंतर घराचा दरवाजा उघडला, घरामध्ये दोघंही गेले. पण यावेळेस त्यांना ते निगेटिव्ह विचार जे आहेत ते आले नाहीत, ते थॉट आले नाहीत. ते शांतप्रमाणे त्या सोफ्यावर बसले आणि विचार करू लागले. आणि अभिजित तिच्या बाबाला म्हणू लागला की बाबा मी खरं सांगतोय, आईशपथ सांगतोय, त्या त्या पेंटिंगवर, त्या पुष्ट्यावर एक पेंटिंग होती पाच ते सहा वर्षाच्या मुलीची, शपथ सांगतोय बाबा, बाबा शपथ सांगतोय मी. अभिजितचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर त्याचा बाबाला वाटतं की यार अभिजित मानसिक हालतमध्ये बिघडला आहे. अभिजितला त्याचा बाबा म्हणतो की ठीक आहे चाल, नोकरी वगैरे काय नाही करायची आपल्याला, चाल. अभिजितला तिथून घेऊन जातात, पागलखान्यामध्ये नेतात, शॉट देतात, गोळ्या देतात, ट्रीटमेंट करतात आणि त्याला बरोबर करण्याचा प्रयत्न करतात. काही दिवसाच्या नंतर अभिजित सुधारतो पण पण जेव्हा जेव्हा अमावस्या पौर्णिमा येते ना तेव्हा तेव्हा तो रात्र रात्रभर झोपत नाही. आणि रात्री एखाद्या वेळी जर त्याला विचारलं की तू असं जागी का आहेस आणि असा का बसला आहेस, तर तो म्हणतो की बाबा तुम्ही विसरलायस. फॅमिलीचा कोणताही मेंबर असो, तो त्याला म्हणतो की तुम्ही विसरलायस, माझी मैत्रीण आली आहे, मैत्रीण. अभिजितला आत्ता पण ती पाच ते सहा वर्षाची मुलगी त्याला दिसते.
आता ही का दिसते, कशामुळे दिसतीये हे तर माहीत नाही. जशी स्टोरी मला आली आहे तशी मी तुम्हाला सांगितली आहे. स्टोरी आवडल्या स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगलीशी कमेंट करा. आणि हो, स्टोरी जर सत्य वाटली तर सत्य वाटू द्या, काल्पनिक वाटली तर मनोरंजन म्हणून बघा. हा, भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये.